सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेची निवडणूक जवळपास जाहीर होण्याच्या मार्गावरती आहे. जय हिंद सेनेच्या माध्यमातून अनेक वार्डामध्ये आम्ही उमेदवार सिलेक्ट केलेले आहेत. काही उमेदवार यायच्या मार्गावरती आहेत. अशा उमेदवारांना मी सांगू इच्छितो की ज्यांनी ज्यांनी यापूर्वी आमच्याशी संपर्क साधलेला आहे, त्यांच्या जवळपास आम्ही सर्व प्रक्रिया पूर्ण करून घेतलेल्या आहेत. शिवाय या सांगली, मिरज आणि कुपवाड शहराचा 1998ला ज्या वेळेला महानगरपालिका झाली तेव्हापासून आज अखेर हे गेलेले, निवडून गेलेले, सत्ता भोगलेले सगळ्या नगरसेवकांनी आणि सत्ताधाऱ्यांनी हे तिन्ही शहरं अक्षरशः बकाल करून ठेवलेले आहेत. आजही ते म्हणत आहेत की या शहरांचा आणि प्रभागांचा सर्वांगीण विकास आम्हीच करू. तेव्हा या जनतेला माझी विनंती आहे की चांगले होतकरू सुशिक्षित उमेदवार आम्ही तर देतच आहोत, तरीही आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की एक चांगले उमेदवार त्या ठिकाणी आपण महानगरपालिकेवरती पाठवावे. त्याचबरोबर पुढच्या आठवड्यामध्ये जय हिंद सेना हा या सांगली, मिरज, कुपवाड शहराचा जाहीरनामा आम्ही एक चांगल्या पद्धतीचं, एक जनतेला विश्वास असा जाहीरनामा आम्ही जनतेपुढं ठेवत आहोत. त्या माध्यमातून आम्ही ही प्रक्रिया काय पूर्ण करणार आहोत. त्याचबरोबर या जाहीरनाम्यामध्ये या आम जनतेला शुद्ध पाणी, आरोग्य व्यवस्था, नगरपालिकेच्या शाळांना एक ऊर्जित अवस्थामध्ये आणणं आणि एक चांगल्या दर्जाचं शिक्षण देण्याची भूमिका जय हिंद सेना घेत आहे. तरी अजून माझे काही सामाजिक कार्यकर्ते वगैरे ज्यांना निवडणुका लढवायच्या आहेत त्यांच्यासाठी जय हिंद सेना हा आपल्यासमोर एक पर्याय आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.